निरीक्षण करत आहे. हे चित्र आपल्या सगळ्यांना समोर दिसत आहे. परेड सज्ज आहे. ध्वजारोहण झालंय. हा तिरंगा अभिमानाने या ठिकाणी फडकतो आहे. भारतीय प्रजासत्ताकाचा अभिमान आपण सगळे कायम मनात ठेवूया. राष्ट्राप्रती प्रत्येकाच्या मनात सन्मान ठेवूया. भारत मातेला अनेक नागरिकांची सुद्धा या ठिकाणी हा जल्लोष असाच कायम राहूया राहू देऊया. आपण सगळे साजरा करतो आहोत भारतीय प्रजासत्ताक दिनाचा पंचाहत्तरावा वर्धापन दिन, अर्थात भारतीय प्रजासत्ताक. माननीय पालकमंत्री महोदय यांचं आपणही जल्लोष करूया. भारत माता की. आजचा हा अत्यंत आनंदाचा जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतीय राज्यघटना वर्धापन दिन भारतीय प्रजासत्ताक दिनाचा. माननीय पालकमंत्री महोदयांचं आगमन मंचावरती पुनश्च एक वार. परेड कमांडर मॅडम ह्या पुन्हा एकदा आपल्या जागी जाऊन.
स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय, वीर माता, वीर पिता, वीर पत्नी, माननीय लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर अधिकारी, पत्रकार, विद्यार्थी आणि माझ्या प्रिय जळगाव जिल्ह्यातील नागरिक हो, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणास हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण ज्या स्वतंत्र भारतमध्ये राहत आहोत त्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना आज वंदन करण्याचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिरावजी फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी कार्यामुळे आपल्याला आजचा हा दिवस अनुभवायला मिळत आहे.